हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण कटोरी ब्लाऊजची समोरची बाजू कशी शिवायची ते एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये इथं बघणार आहोत. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, इथं ब्लाऊज पीस आणि कटोरीचं जे माप आहे ते कटिंग करून घेतलेलं होतं मी आणि ते जॉईंट करून घेतलेलं आहे. तर बघा, इथं अशी कटोरी फोल्ड करायची, खालच्या बाजूला टोक आहे तिथून 1.5 इंचावरती एक मार्क करायचा. त्याच्यानंतर बघा, 1.5 इंचाचं मार्क केले, तिथून वरती जिथे 2.5 इंच येईल तिथपर्यंत असं पॉईंट घ्यायचा आणि रेष सोडून घ्यायची खडूने. या पद्धतीने बघा, जो टक्स आहे तो शिवून घ्यायचा. हे बघा, या पद्धतीने बघा व्यवस्थितपणे कटोरीचा आकार आलेला आहे बघा. त्याच पद्धतीने बघा, दुसरी कटोरीसुद्धा तशीच 1.5 इंचावरती पॉईंट घ्यायचा. 1.5 इंच मार्क केले, तिथून वरती जिथं 2.5 इंच येईल तिथं आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे आणि या पद्धतीने इथं जो टक्स आहे कटोरीचा तो इथं शिवून घ्यायचा आहे आपल्याला. बघा या पद्धतीने, हे बघा दोघं कटोरी या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा, आता साईड पीस कसं जॉईन करायचं ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत आपण. तर बघा, जो आपला सीधा जो हात आहे त्या बाजूला बघा या पद्धतीने पलटून घ्यायची कटोरी. बघा या हाताकडची या पद्धतीने बघा आणि खालून जॉईन करायची तिला. या पद्धतीने शिवून बघा, एवढी थोडीसुद्धा कटोरी उरत नाही, बरोबर व्यवस्थित बसते. हे बघा या पद्धतीने, हे बघा व्यवस्थितपणे आलेली आहे. तर डबल टिप मारून घेऊया आता आपण इथं. पेपर कटिंगची सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, ज्याने कोणी पाहिलं नसेल तर तुम्ही पाहू शकता, चॅनलवर अपलोड केलेला आहे. बघा, डबल टिप मारून मग साईड पीसला बघा या पद्धतीने खालून जी आपली योगपट्टी किंवा क्रॉसपट्टी आहे तिला या पद्धतीने जॉईंट करायचं आणि जे टोक आहे कटोरीचं ते बघा या पद्धतीने त्रिकोण बनवायचा. खालच्या बाजूने गुढी पडणार नाही याची काळजी घ्यायची, हळूवारपणे अशी टिप मारायची आपल्याला इथं बघा या पद्धतीने. बघा हे बघा व्यवस्थित दिसतंय बघा, पफसुद्धा व्यवस्थित आलेला आहे कटोरीला. त्याच्यानंतर इथे डबल टिप मारून घ्यायची आपल्याला. हे बघा या पद्धतीने एक पार्ट झाला आहे आपला शिवून, आता दुसरा पार्टसुद्धा तसं शिवून घेऊया. तर बघा, जो उलटा हात आहे आपला त्या बाजूला बघा या पद्धतीने वरून आपल्याला कटोरी शिवायची आहे. हे बघा या पद्धतीने. तर ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं आणि पेपर कटिंग कशी करायची, कटोरी कशी काढायची त्याचे एकदम व्यवस्थितपणे मी इथं व्हिडिओ टाकलेला आहे, ज्याने कोणी पाहिलं नसेल त्याने पाहू शकता.
तर बघा इथं योगपट्टी या पद्धतीने जोडून घ्यायची. बघा जिथे बघा कटोरीचं टोक आहे त्याला त्रिकोण बनवून घ्यायचा, व्यवस्थितपणे ठेवायचं आणि इथं टिप मारून घ्यायची आपल्याला. हे बघा या पद्धतीने खूपच सोपी पद्धत आहे. बघा डबल टिप मारून घेऊया. जे एक्स्ट्राचं उरलेले ते कट करून घेते मी. एक्स्ट्राचं घेतलेले होतं मी ते, त्याच्यामुळे. हे बघा या पद्धतीने. आता बघा आपल्याला इथे हुकपट्टी आणि लूकपट्टी पहिले लावायची आहे, त्याच्यानंतर गळपट्टी लावायची. इथं गळा शिवलेला होता त्याच्यामुळे ते अस्तरचं कापड उरलेलं आहे, तर डबल कापड आहे. हे बघा या पद्धतीने फोल्ड करायचं खालून. हे बघा या पद्धतीने इथं थोडं थोडं धरत असं इथं शिवून घ्यायचं आपल्याला. बघा या पद्धतीने टिप मारायची. त्याच्यानंतर ज्याच्यावरती आपण शिलाई मारली तिथं वरती दाब टिप देऊन द्यायची आपल्याला. हे बघा त्याच्यानंतर अशी बघा व्यवस्थितपणे इथं फोल्ड करायचं. हे बघा कापड व्यवस्थित खाली बरोबर आहे की नाही चेक करायचं आणि मग इथं आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. मी या पद्धतीने कस्टमरचे ब्लाऊजसुद्धा या पद्धतीने शिवते, एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतात ते. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून नक्की बघा. हे बघा या पद्धतीने. आणि एक्स्ट्राचं जे उरलेलं आहे ती पट्टी तिथं कट करून घेतली मी इथं. त्याच्यानंतर बघा हुक पट्टीसाठी बघा इथं पट्टी कापून घेते मी. इथं अंदाजेच घेतलेली आहे पट्ट्या, व्यवस्थित बरोबर बसतात पण. तर तुम्ही इथं जी आपण हुक पट्टी लावली ती 2.75 इंच किंवा 2.5 इंच घेऊ शकता आणि जी हुकाची पट्टी आहे ती 1.5 इंच घेऊ शकता तुम्ही डबल फोल्ड करून. बघा या पद्धतीने दाबटीप पण दिली. त्याच्यानंतर बघा व्यवस्थितपणे इथं वरून अजून दाबटीप देऊन द्यायची आपल्याला. बघा इथं व्यवस्थितपणे हे बघा या पद्धतीने जे एक्स्ट्राचं उरले ते कट करून घेऊया इथं. हे बघा कट करून घेतलं. आता बघा या पद्धतीने असं पट्टे शिवून झाल्यावर असं चेक करून घ्यायचं आहे. जर पुढचा गळा जर खालीवर असेल पुढचे पार्ट तर इथं बघा या पद्धतीने खडूने मार्क करून जे एक्स्ट्राचे पार्ट आहे ते कट करून घ्यायचे. काही जे ब्लाऊज असतात त्यांचे उरतात, काहींचे नाही उरत. पण असं चेक करून घेतल्यावर काय होतं की पट्टी आपण जेव्हा पायपिंगची पट्टी किंवा गोटपट्टी लावतो ती व्यवस्थितपणे आणि खालीवर होत नाही पुढचा भाग आहे तो. इथं बघा मी 1 इंचाची पट्टी कापून घेतलेली आहे.
तिला अशी डबल फोल्ड करायची. हे बघा या पद्धतीने अर्धा इंच किंवा पाव इंच पुढे सोडायचं आहे आणि थोडं थोडंसं असं इथं टिप मारून घ्यायची. बघा या पद्धतीने पट्टी ओढायची नाही आहे, जशी आहे तशी ठेवून इथे आपल्याला शिवून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कट करून घेऊया. छोटे छोटे कट मारायचे आहे आता. हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा टिप मारले तिला व्यवस्थितपणे असे प्रेस करून त्याच्यानंतर उलट्या बाजूने अशी बघा पलटून घ्यायची. हे बघा या पद्धतीने थोडं थोडं धरत असं इथं हे बघा टिप मारून घ्यायची. बघा हे बघा व्यवस्थित दिसतंय बघा मस्त. एका बाजूचं सुद्धा तसं शिवून घेऊया आपण. डबल फोल्ड करायची पट्टी. त्याच्यानंतर बघा पाव इंचापेक्षा कमी इथं टिप मारायची आपल्याला. हे बघा इथे अर्धा इंच जास्त एक्स्ट्राचं ठेवायचं आहे, ते बघू शकता बघा. त्याच्यानंतर कट मारायची, जिथे राऊंड शेप येतो तिथेपर्यंत सगळीकडे मारला तरी चालेल. हे बघा या पद्धतीने मध्ये ती पट्टी आपण अर्धा इंच सोडली होती, ती पट्टीमध्ये फोल्ड करायची, तिथं डबल टिप मारायची आहे. हे बघा शिलाई पॅक करायची. हे बघा या पद्धतीने टिप मारून घ्यायची. एकदम व्यवस्थितपणे आणि फिनिशिंगसहित एकदम भारी दिसतं बघा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.